खूप सुंदर अशा पद्धतीने आपल्या ह्या देवीच्या प्रांगणामध्ये साजरा होत आहे. खरोखर कौतुकास्पद आहे. देवीचं स्थानक आहे, चैतन्यता आहे आणि सगळेजण खूप श्रद्धेने भावनेने ह्या ठिकाणी जमलेले आहेत. आणि देवी म्हटल्यावर ते स्थान चैतन्य राहतं, शक्ती देणारं राहतं. आणि आज देवीचा नवरात्रीचा नववा दिवस, विशेष म्हणजे लक्ष्मी, महाकाळी, दुर्गा, पुन्हा सरस्वती अशा अनेक देवींचं आव्हान नवरात्रीमध्ये साजरं केलं जातं आणि खूप मनोभावनेने नवरात्र साजरी केली जाते. तर खरोखर धोलवडवासी किंवा भवानीनगर यांनी सगळ्यांनी मिळून ह्या देवीच्या प्रांगणामध्ये खूप सुंदर असं नियोजन, आयोजन केलेलं आहे. तर प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने मी तुमची खूप खूप आभार मानते, धन्यवाद करते, कारण तुम्ही आम्हाला येण्याचा आणि सत्कार करण्याचा तुम्ही जो काही मान सन्मान दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे भवानीनगर ह्या रेणुका माता प्रांगणामध्येच आपल्या विद्यालयाची छोटी शाखा चालती. तर ह्या शाखेमध्ये सुद्धा आपण जे काही सण, नवरात्र, दिवाळी, दसरा साजरा करतो त्याचं एक आध्यात्मिक रहस्य आम्ही सांगत असतो. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की तिथं येऊन ते रहस्य जाणून घ्यावं, हीच आमची एक शुभेच्छा. आणि दसऱ्याच्या, तसा दसरा उद्या आहे, पण आजच मी तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते, नवरात्रीच्याही शुभेच्छा. आणि मी माझे शब्द संपवते. ओम शांती.
रेणुका माता मंदिर परिसरामध्ये जमलेल्या रेणुका मातेचे सर्व भक्त भाविक, धोलवड गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे धोलवड गावातील विविध संस्थेचे पदाधिकारी, सभासद सर्वांना प्रथमतः धोलवड गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं, धोलवड ग्रामविकास ट्रस्टच्या वतीनं आपले सर्वांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो की आपणही एवढ्या मोठ्या संख्येनं या नवरात्र महोत्सव उपक्रमामध्ये सहभागी झालात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे काही देणगीचा ओघ आहे तो वाढता वाढत आहे. या आपल्या गावातील जागृत असं आणि खूप असं इतिहास लाभलेलं मंदिर म्हणजे रेणुका मातेचं मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये राहणारे सर्व भक्त भाविक हे सर्व दैनंदिन उपक्रम, देवाची आरती असेल, देवाचं काही नामस्मरण असेल, देवाचे विविध उपक्रम असेल, यात सहभागी होतात. देवाच्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून देवीचं मंदिरातलं पावित्र्य हे राखत असतात. दरवर्षी ग्रामस्थांच्या वतीनं तसेच या परिसरातील सर्व भाविकांच्या वतीनं मंदिर व्यवस्थापन समिती आणि नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं विविध अशा उपक्रमांचं आयोजन या दरवर्षी केलं तर याही वर्षी अतिशय सुंदरपणे आयोजन या परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. प्रथमतःच यावर्षी आपण ही मंदिर आणि मंदिर परिसरातील ठाम अशी विकास कामांची सुरुवात जी येणाऱ्या वीस तीस वर्ष किमान आपल्याला पुन्हा नव्याने करावी लागणार नाही अशा स्वरूपाची करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. यामध्ये धोलवड ग्रामविकास ट्रस्ट, धोलवड ग्रामस्थ, धोलवड ग्रामपंचायतीचे या परिसरातील उपसरपंच तरुण नेतृत्व सोमनाथ शेठ नलावडे, त्याचप्रमाणे ग्रामस्थ धोलवड ग्रामपंचायतीची सर्वच कमिटी या माध्यमातून या सर्वांच्या याच्यातनं धोलवड मल रेणुका माता मंदिर परिसर व व्यवस्थापन समिती ज्याचे विद्यमान अध्यक्ष सीताराम यादव ओझरकर नाना आहेत आणि त्यांच्या सोबत या गावातील सर्वच विचारसरणीचे लोक एकत्र येत या मंदिर परिसरामध्ये भिंतकाम, बारव्याचं उत्खनन, त्याचप्रमाणे सुशोभितीकरण या सर्व कामामध्ये हातभार लावत आहे. आपणास नम्र विनंती आहे की आपणही आपल्या परीने, आम्ही कुणी एकटं काहीच करू शकत नाही, आपणही सर्वांनी जे जे ज्याला जे जे शक्य होईल त्या त्या मार्गाने या ठिकाणी मदत करावी. या नवरात्र महोत्सव उपक्रमामध्ये शेवटी जरी हा उपक्रम गावाचा असला तरी स्थानिकांचा सहभाग हा खरोखरच खूप महत्त्वाचा असतो आणि या सहभागाच्या मुळेच या कार्यक्रमाला शोभा येते किंवा तो कार्यक्रम पूर्णपणे व्यवस्थित पार पडतो. त्यामुळे मी या मंदिर परिसरामध्ये राहणाऱ्या सर्वच नागरिकांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपणही सर्वांनी धोलवड ग्रामस्थान व धोलवड ग्राम ग्रामविकास ट्रस्टच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आपण विश्वास ठेवला त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी मंडप व्यवस्था असेल, पुजारी व्यवस्थापन असेल किंवा होम हवन असेल, अन्नदान असेल, या सर्वच दैनंदिन उपक्रमामध्ये ज्या ज्या भक्त भाविकांनी सहभाग घेतला, सहकार्य केलं, या सर्वांचे धोलवड ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
ट्रस्टचे इतर उपक्रम काय चालू ते सांगा ना.
याच ठिकाणी या उपसमितीच्या माध्यमातून आपण इथंच खर्च करणार आहोत. यासाठी आपल्या धोलवड ग्रामविकास ट्रस्टचे अध्यक्ष माननीय कुलदीप शरद नलावडे यांच्या संकल्पनेतून बरेच दिवस आपली मागणी होती की ही कमिटी स्थापन करून द्या, कमिटी स्थापन करून दे, परंतु आतापर्यंत आपल्याला त्या यश आलं नव्हतं. परंतु एक वर्षाच्याच कालखंडामध्ये आपल्याला या अध्यक्षांनी ही उपसमिती स्थापन करून दिली. येणारा हा रेणुका मातेला जो निधी आहे तो याच ठिकाणी खर्च होणार आहे.
त्यामुळं आपण आता या गार्डनचं काम घेणार आहोत. हे कैलासवासी पांडुरंग सखाराम नलावडे यांच्या स्मरणार्थ त्यांचे जावई आणि मुलगी आपल्याला कुलदेवी तुळजाभवानी आणि शिवाजी महाराजांचा पुतळा असं जवळजवळ तीन एक लाखाचं काम हे एक करून देणार आहे. आणि गार्डन मध्ये जे लागणारी जे झाड आहे ते संपूर्ण ते आपल्याला देणार आहेत. त्याचप्रमाणे दगडाची आपली भरपूर अशी झीज झालेली आहे पाठीमागच्या कामाची. सभा मंडपाचा आपण माग दोन वर्षापूर्वी सेतू केलेला आहे आपण देणगीच्या माध्यमातून, परंतु दगडाच्या कामाची भरपूर अशी झीज झालेली आहे. त्या कामासाठी आता जवळजवळ माझ्या हिशोबाने एक लाखभर रुपयाची देणगी देण्याचं ग्रामस्थांनी भाविकांनी कबूल केलेलं आहे. आणि ज्यांना द्यायची इच्छा आहे त्यांनी फक्त आता आपलं नाव देणगी कक्षाकडे नोंद करून ठेवा. काम चालू झाल्यानंतर आपल्याकडं आपल्याकडं ती मागणी केली जाईल, मग आपण रितसर ट्रस्टची पावती घ्यावी आणि देणगी द्यावी, ही सर्व भाविकांसाठी आग्रहाची विनंती आहे. त्याचप्रमाणे पौराणिक आपल्याकडे ही बारव आहे, ही ही आपण काही अडचणीमुळे ती आपण थोडस तिचा जिना होता हा आपण गाडलेला आहे, परंतु ती पौराणिक असल्यामुळं सर्व गावकऱ्यांच्या ज्येष्ठांच्या निर्णयामुळे ती परत तिची डागडुजी करण्याचं ठरलेलं आहे. आणि ती डागडुजी तिच्यासाठी काही निधी जवळजवळ एक लाख तीस हजार रुपयाचा निधी ही बारव डागडुजीसाठी आलेला आहे आणि तेही काम आता चालू होणार आहे.
ओझरकर दोन मिनिटं फक्त. या ठिकाणी गावात भजन मंडळींना.
मिनिटं सत्कार चालू होत आहे. अशी सर्व या मंदिर विकास परिसराच्या कामकाजाची दशा आहे. हे अध्यक्ष आता आपल्याला त्यांचे मनोगत व्यक्त करतील आणि.